Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं खूप खूप स्वागत आहे The Smita Kadam या आपल्या YouTube चॅनलवर. तर आज सकाळ सकाळ आमच्या दोघांचा दौरा चाललेला आहे कोकणामध्ये. तर कोकणात आम्ही कुठं चाललोय सर?
भरपूर आहेत ऑप्शन, हरिहरेश्वर, दिवेआगर, श्रीवर्धन.
ओके, मग यापैकी कोणता तरी आम्ही बीचवरती चाललेलो आहोत. तर आता 3 दिवस सलग सुट्ट्या आल्या होत्या, पण 3 दिवसाच्या सुट्ट्या आमच्या वेस्ट गेलेल्या आहेत सगळ्या फ्रेंड्स लोकांना विचारण्यात वगैरे, कोणी तयारच झालं नाही. तर मग आज फायनली आम्ही दोघं जण निघालेलो आहोत. आणि आज आमच्यासोबत होणार होती प्रीती, माझी फ्रेंड. तुम्ही काही मागच्या ब्लॉग्समध्ये बघितलं असेल तिला, पण आज तिने आयत्या वेळी सकाळी धोका दिला. <laughs> म्हणजे तिच्यासाठी आम्ही निघालो की चला जाऊया आहे म्हणून कोणीतरी, पण मग ती आज नाही येते, तिचं कॅन्सल झालं आजारी असल्यामुळं. सो आम्ही दोघं जण चाललेलो आहोत आणि तुम्हाला पण घेऊन जाणार आहोत. माहिती नाही कोणत्या बीचवर जाणार आहोत, पण गेल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर आता वाजले सकाळचे 7 आणि पोहोचू आपण तिकडे 11, 11:30 पर्यंत. सो आज मस्त एन्जॉय करायचं, छान वेळ घालवायचा. <laughs> दोघंच चाललेलो आहोत आणि तुम्हाला पण घेऊन चाललेलो आहोत. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा अख्खा दिवस मी कसा स्पेंड करते हे पण बघत राहा कंटिन्यू. तर थोडंसं आम्ही पाय मोकळे करायला थांबलेलो आहोत. तर 2 तासांचा प्रवास राहिलेला आहे असं मॅपमध्ये दाखवते. आता बसून बसून कंटाळा आला म्हणून उतरलो थोडंसं आणि आता नाश्ता वगैरे करायचा, कारण आता वाजलेले आहेत 9 आणि 9, 9:15 झालेले आहेत. तर आता मस्त नाश्ता करणार आहोत आम्ही कुठेतरी थांबून आणि मग पुढचा प्रवास करू.
मधून कशाला चालवतात काय माहिती.
आमचा ब्रेकफास्ट टाइम झालेला आणि आम्ही आता चाललो नाश्ता करायला. खूप भूक लागली, जाम भूक लागली. खा तू, चालू कर, खा तू. ठेव आता. खा खा तू, नको बघू कॅमेरा. चलो, तर फायनली आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. खूप वेटिंग होतं बाबा. नाश्ता झाला आणि आता निघालोय आम्ही.
याला पिवला
पण मस्त होतं, मला आवडलं इडली सांबर, छान होत आहे ना.
मोबाईल.
तर आपण आता पोहोचलेलो आहोत हरिहरेश्वरला.
फाटणार नाही ना ते? मला असं झालं बघ ते दांडी त्याचं बेल्ट वरचं.
हा खरंच रूम्स अवेलेबल. पोहोचलेलो आहोत हरिहरेश्वरला, जस्ट पोहोचलेलो. आता गाडी पार्क करून आपण जाऊयात समुद्र किनारी. चलो, तर आम्ही इथं लिंबू सरबत घ्यायला बसलेलो आहोत आणि समोर मस्त बीच आहे, जाणार आहोत आपण तिकडंच. पण त्याआधी घेऊया मस्त लिंबू सरबत आणि मग जाऊया. पोचलो आहोत बीचवरती आणि ऊन भरपूर आहे, आता 12 वाजलेले आहेत, पण एकदम छान वाटतंय. चला चला, गर्दी तर आहे आज बऱ्यापैकी गर्दी आहे ना, बसायला पण आहे.
बघ की हम्म.
दिसतंय का पण
हा, नाही आलं, थांबलं.
आता किती वाजलेत काय माहिती, 2 वाजलेत आणि भरपूर ऊन आहे. तर आम्ही दोघांनी छान एन्जॉय केले. म्हटलं आता ऊन खूप झालं तर थोडंसं काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून आम्ही चाललोय. जरा बघू, थोडंसं ऊन कमी झालं की परत येऊ. खूप ऊन आहे. असं बस टांगे घोड्यात बसायचं का? नाही, नंतर असंच एक चक्कर. चलो, तर आता आमचा थोडासा लंच टाइम झालेला आहे आणि आता आम्ही इथं खायला बसलेलो.
चिली नूडल्स.
तर सगळे स्टॉल आहेत, त्यामुळं आम्ही घेतलेत घावण आणि मसाला मॅगी. बघू अजून काय ऑर्डर केली आहे ना, कांदा भजी.
हम्म.
मजे ले लो, मजे ले लो, ले लो ले लो, मजे ले लो.
चला तर आता आम्ही थोडं दुपारचं खाऊन घेतलेलं मस्त छान चटपटीत होतं. आणि आता चाललो इथलं मंदिर बघायला, हरिहरेश्वर. मग मंदिर वगैरे बघून आपण निघणारच. आता चाललंय मंदिर बघायला. ऊन खूप आहे, ऊन आणि माझा 36चा आकडा आहे, पण आज फुल उन्हात एकदम काळी होणार आहे. आधीच काळी झाली म्हणतात मला सगळे. आणि मंदिर फिरून झालं की मग बघू. काय रे तुला बसायचं होतं ना त्या बाईकवर का?
नाही बाबा, आता आता कुठं लेट होईल ते बघस तर.
खूप मोठं आहे का मंदिर बघा?
नाही जायलाच की एवढं तिकडून जायचं फेरा मारून.
ओके चला, ओके. हां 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 हां.
कशाला?
उशीर होणार. येऊ मी समुद्राच्या व्हिडिओ.
ये की.
चलो आम्ही आलो आता इथं वरती. खूप कठीण रस्त्यात सुहास घेऊन आला मला. पण इकडं मंदिर कुठे आहे मला तर दिसत नाही.
अरे वरती बा तिकडे ते काय झेंडा दिसतो का तुला?
अय्यो तिकडं जायचंय. पायऱ्या आहेत ना?
हा वरती. हा पायऱ्या नसेल तर तिथून फिरले होत्या पायऱ्या आपण लास्ट टाइम
असतील मग.
दगडाच्या आहे पायऱ्या.
बघू, सोपं वाटलं तर जायचं, नाही तर मग मी नसते. विचार बाबा.
उतरले लाटा पण नाही.
हा
आम्ही ज्यावेळेस आलतो ना, हा याच्यावर असं दगडांवर असल्या लाटा जातात ना.
इथं पण पाणी असतं.
आम्ही आलतो तेव्हा लाटा होता, कधी आणलं तर काय माहित. लय लाटा होता, पुढे जावंच नाही लागत.
वा भारी वाटतंय.
खाली बघून खाली
सगळं शेवाळलेलं आहे, मला खूप भीती वाटते बाबा.
फोटो काढायला
लय काळे येतील.
खाली बघून चल की वर कसं.
चाल की चाल.
चल.
एवढं खतरनाक वाटतंय सगळं चालताना, भीती वाटते. <laughs> पण हे पाणी समुद्राचं इथपर्यंत येतं सगळं, त्यामुळं हा खडक सगळा असला डेंजर विचित्र झालेला आहे. बघून भीती वाटते है ना.
पोखरले आत पोखरले आत
आणि मला वाटतं हे शंख आहेत, कच्चे शंख.
चिकटलं पण तिथं.
हा कसं आहे बघ ना, हे बघ. बापरे, भीती वाटते. आवाज कसला येतोय लाटांचा. चल, कुठे आहे मंदिर? हा हे बघ, इथं लाटा कोसळतायत. केवढं आपल्याला इथून वर जायचंय मंदिरात. मस्त आहे यार, खरंच भारी वाटतंय. चलो, मंदिरात भरपूर गर्दी आहे. मस्त आहे. बघ सू, आपण इकडे आलो नाही मगाशी.
हा, इकडून एंट्री आहे का? आपण रॉंग वेने आलो बाहेर काढायला.
म्हणजे ते
तुझं तिकडून आले असतं परवडलं असतं, नाही तर हातात घेऊन ये चप्पल बघ, वॉशरूमला जायचं असेल तर. हा.
कुठून तिकडून यावं लागेल, इथून चप्पल अलाउड नाही. घ्यायचंय का काय?
नाही बाबा, बघ तुला
<laughs>
हातातलं कानातलं घालायचं.
कंदी पेढे तर आताच घेतले.
गावठी येतो इथे ते मोठे मोठे.
आठवण म्हणून काहीतरी घेऊ शकतो. खूप रसल्या.
काय घ्यायचं?
अँकल कैरीवडी, चिंचवडी नको.
चिंचवडी तुला घ्यायचं ते
घ्यायचं का सांग?
बघ बाबा, माझं काय नाही.
कितीला आहे काका?
130.
कुठलं घेऊ?
बघ
घेऊ का हे?
70.
घरी न्यायला का आपल्याला खायला घेऊ?
खायचेत का?
घरी न्यायला घेऊ का?
मग दोन घे, ही वाली दोन घे, खायला होईल घरी न्यायला होईल.
हे दोन घेऊ.
हा.
हे 70ला आहे.
हा, दोन घे. आणि तिथलं चिवडा.
एकूण एकच पडतो सुहास. 70, 140 आणि हे 130ला.
मग ते फोडलेलं ते
बरं ठीक आहे, हे दोन द्या.
फोडण्याचं म्हणतो.
ना घेऊ शकते, मला नको घेऊ.
हा घे, छोटंवाला घे.
हे घेते. बाकी काही नाही ना?
हम्म.
हे द्या एक. तर बऱ्यापैकी एन्जॉय करून आम्ही रायगडमधून निघत आहोत पुण्याला जायला, कारण आता वाजलेले आहेत 4:30 आणि रस्ते खूप डेंजर आहे तिकडचे, त्यामुळे सुहास आणि आम्ही लवकरच निघालो. तर छान झाली आमची मिनी ट्रिप. तर आता निघालो आपण पुण्याकडे जायला. आणि मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे मंदिरात आम्ही गेलो नाही. जर गेलो असतो तर खूप वेळ लागला असता अजून, त्यामुळे बाहेरूनच आम्ही मंदिर बघितलं आणि बाहेरूनच दर्शन घेतलं आणि मग निघालो आम्ही. नाही तर मंदिर मला पण बघायचं होतं आतमध्ये जाऊन नक्की कसं, पण नाही बघायला मिळालं. आता नेक्स्ट टाइम प्लॅन करू तेव्हा बघू. असं दाखवायला विषय नाही ग होणार बाई.
यार
आज भारी दिसते म्हणजे.
मला नको तो घे.
तुला कांदा बिंदा. चल. सो फायनली आम्ही तळेगावमध्ये पोहोचलो आहोत आणि तुम्ही बघितलं आता आम्ही जेवण केलं इथं उतरल्यानंतर.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 10. तर आता घरी आम्ही पोहोचू एक 5 मिनिटामध्ये. तर आजचा vlog मी इथंच संपवते. आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. <laughs> बाय कर, Bye, good night.
बाय.